हॅलो, Cooking with Rasika आज आपण साधी सोपी तोंडाला चव आणणारी अशी नॉनव्हेज थाळी पाहणार आहोत आणि झटपटही बनणारी आहे. त्यामध्ये Bombilachi Chutney किंवा भाजी म्हणू शकता तुम्ही आणि टोमॅटोचं सार. तर सुक्या बोंबलाच्या भाजीसाठी मी ते आठ ते दहा सुके बोंबील घेतलेले आहेत. त्याचं डोक्याकडचा भाग आणि शेपटीकडचा भाग तसेच बाजूला जे पंख असतात ते व्यवस्थित कापून मी ह्याचे दीड इंचा इतके असे तुकडे लांब लांब केलेले आहेत आणि हे सर्व तुकडे मी पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत.
त्यानंतर इथे मी दोन ते तीन मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत आणि कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेऊन त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा परतून घेणार आहे. कांदा मऊ होईपर्यंत व्यवस्थित चांगला मी परतून घेणार आहे. कांदा अर्धवट परतत आला की त्याच्यात पाच ते सहा लसूणाच्या पाकळ्या मी बारीक चिरून आणि एक इंच आलं किसून मी यामध्ये टाकलेलं आहे. छान असं परतून झाल्यावर त्यामध्ये मी मोठं अर्ध किंवा एक लहान कोकम त्याचे दोन भाग करून यामध्ये मी टाकलेले आहेत.
त्यानंतर त्यामध्ये मी जे कापून आपण पाण्यात भिजत घातलेले होते बोंबील ते निथळून मी पाणी काढून टाकून यामध्ये मी टाकलेले आहेत. त्यानंतर अर्धा टीस्पून हळद, एक चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा मीठ म्हणजे चवीनुसार मीठ मी घालून हे सर्व मी परतून घेतलेलं आहे. त्यानंतर यावर मी झाकण ठेवून
दहा ते बारा मिनिटासाठी मी वाफ देणार आहे. तोपर्यंत आपण टोमॅटो आहेत ते दोन ते तीन मी टोमॅटो घेतलेले आहेत मध्यम आकाराचे, ते उभे पातळ चिरून मी घेणार आहे. चला तर आपली दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत. आपण भाजी शिजली आहे का चेक करूया. छान अशी परतून झाल्यावर एक सुक्या बोंबलाची जी फोड आहे ती मी हाताने प्रेस करून बघणार आहे. छान शिजल्यासारखी वाटते आहे. यामध्ये आता मी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ओलं खोबरं पाव वाटी एवढं मी घातलेलं आहे आणि छान परतून झाल्यावर एक मिनिटभरासाठी हे सर्व मुरण्यासाठी मी एक मिनिटभर झाकण ठेवणार आहे आणि नंतर गॅस बंद करून आपली Bombilachi Chutney किंवा Bombilachi Bhaji तयार आहे.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला पटपट कमेंट करून सांगा.
तर टोमॅटोच्या सारासाठी इथे एका पातेल्यामध्ये एक चमचा तेल घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी, पाच ते सहा कढीपत्त्याची पानं आणि चिमूटभर हिंग टाकून उभ्या पातळ चिरलेला टोमॅटो होता तो मी यामध्ये घालून साधारण अर्धा पेला एवढं पाणी ठेवून मी यावर झाकण ठेवून थोडा वेळ शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत वाटणासाठी आपण अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, अर्धा लहान कांदा आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या, तसंच अर्धा पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, एक चमचा काश्मीरी मिरची आणि पुरेसं पाणी घालून मी चांगली बारीक अशी फाईन पेस्ट करून घेतलेली आहे. तोपर्यंत आपण चेक करून बघूया टोमॅटो छान शिजलेला आहे. चमच्याच्या सहाय्याने याला ठोकून जरासं बारीक मॅश करून छान अशी पेस्ट मस्त टोमॅटो विरघळून गेलेला आहे. यामध्ये तयार वाटण जे आहे ते टाकून मिक्सरमध्ये थोडंसं पाणी ओतून पुरेसं जशी साराची कन्सिस्टन्सी हवी आहे त्या प्रमाणात मी यामध्ये पाणी वाढवून चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि बारीक गॅसवर मी उकळी देणार आहे. मोठ्या गॅसवर जर उकळी दिली तर मोठ्या उकळ्या येऊन आपलं सार फाटू शकतं आणि शेवट पातळ होऊ शकतं. आजची आपली ही थाळी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्यामुळे माझी प्रत्येक नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सहज येईल. तसेच पुन्हा भेटू आपण नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.